सुरगाणा तालुक्यातील मोहपाडा या ठिकाणी मराठा विद्याप्रसारकाच्या अनुदानित आश्रमशाळेत प्रवेशोत्सवाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांचे बैलगाडीतून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या प्रकारे अनोखे स्वागत करण्यात आलं. शाळेत शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी गावातून ढोलताशांच्या गजरात शाळेत उपस्थित विद्यार्थ्यांची गावातील प्रगतिशील शेतकरी किसन कांबडी यांच्या सजवलेल्या बैलगाडीतून मोहपाडा गावात मिरवणूक काढून विद्यार्थ्यांना शाळेत नेण्याचं आवाहन देखील करण्यात आलं. या प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर विविध प्राणी, पक्षी यांचे मुखवटे तसंच डोक्यावर विविध शैक्षणिक घोषवाक्य असलेले आकर्षक कागदी मुकुट घातले होते. विद्यार्थ्यांनी शाळेत प्रवेश केल्यानंतर विद्यार्थ्यांच्या पावलांचे ठसे घेण्यात आले. त्यानंतर उपस्थित विद्यार्थी आणि पालकांचा मेळावा घेण्यात आला. कार्यक्रमामध्ये नवागत विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. त्यानंतर विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी शाळेचे प्राथमिक मुख्याध्यापक संतोष गवळी यांनी शालेय शिक्षण, विद्यार्थी उपस्थिती याबाबत पालकांना शाळा आणि विद्यार्थी विकासासाठी सहकार्य करण्याचं आवाहन प्रास्ताविकातून केलं. त्यानंतर माध्यमिक मुख्याध्यापक सुभाष दळवी तसंच शिक्षक निलेश बुवा, सुनील कासार, नवनाथ ठाकरे यांनी शालेय शिक्षणाचं महत्त्व आणि पालकांची भूमिका, शाळेत राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांचा आढावा पालकांसमोर मांडला. मुकेश दोंदे यांनी आकर्षक फलक लेखन केलं. कार्यक्रम प्रसंगी कळवण प्रकल्प कार्यालयाचे प्रतिनिधी हरीश कांबळे, शाळा व्यवस्थापन समितीचे भागवत दळवी, माजी सरपंच नरेंद्र दळवी, पोलीस पाटील पोपट जाधव, निवृत्ती कांबडी, बुधा बागुल, सुभाष बागुल यांसह ग्रामस्थ आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी नामदेव वाजे, जयवंती जाधव, शैला हिरे, जितेंद्र ढोके, अधीक्षक हेमंत ठाकरे, कल्पना भोये, भूषण शिंदे यांसह सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन सतीश शेळके यांनी तर आभार प्रदर्शन दीपक आहिरे यांनी केलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी नवनाथ ठाकरे, सुरगाणा.